हवामान हो अंदाज मित्रांनो आज आपण राज्यातल्या बहुतांश भागांमध्ये विजा तसेच मुसळधार पावसाचा आढावा बघितलाय उद्याची वीस मे सुद्धा पावसाच्या रडावरती चांगलीच येणार आहे जसा जसा पश्चिम महाराष्ट्र पावसाच्या रडावरती जास्त येतोय तसा पूर्वीदर्भामध्ये पाऊस त्या पद्धतीने कमी राहतोय म्हणजे व्याप्ती पूर्व सरळ सरळसरळ कमी होऊन जाते दहा ते पंधरा टक्क्यावरती होऊन जाते पण आजपासून राज्यातल्या व्याप्तीमध्ये आणखीन वाढ झाली एकोणीस तारखेला म्हणजे आजच्या डेटला जवळपास व्याप्ती जी आहे ती पासष्ट काही ठिकाणी साठ झाली आहे काल जसं आपण सांगितले की अहिल्या देवीनगर परिसर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना टक्केवारी वाढणार आहे त्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्रातल्या या एकोणीस तारखेचा पाऊस बरसत आहे पण वीस मे सुद्धा बऱ्याचपैकी मोठ्या पावसाच्या लढावरती काही जिल्ह्यांना पुनशे एकदा आहे कारण की पाऊस पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तरकिरी भागांमध्ये उद्या जास्त जोर धरणार आहे आपण त्या भागातल्या जिल्ह्यांची नावे आणि तालुक्यांच्या नावाची माहिती घेऊयात यामध्ये नाशिक जिल्हा सुद्धा अलर्टवरती आहे उद्या नाशिक जिल्ह्यांच्या सर्व तालुक्यामध्ये भाग बदलत मुसळधार सरी तर काही ठिकाणी पेंडवणी पावसाची सुद्धा राहणार आहे विजांचा अलर्ट यांना सुद्धा आहे अहिल्या देवीनगर परिसरामध्ये सलग मागच्या चोवीस तासापासून पाऊस मुसळधार बरसतोय यामध्ये जवळपास या जिल्ह्याचा त्याने पंचेचाळीस ते साठ टक्के भाग कव्हर केला आहे उर्वरित चाळीस टक्के भागांना मध्यम तर काही ठिकाणी चांदनभरी पाऊस सुद्धा झालेला आहे उद्या सुद्धा या भागांमध्ये वीस मेला पाऊस होणार आहे त्यानंतर सांगलीमध्ये काही ठिकाणी वाढ होते पण पुण्याच्या सगळ्या भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे जवळपास सत्तर टक्के भाग उद्या पुण्याचा कव्हर करेल त्यानुसार कोल्हापूर सुद्धा राधानगरी परिसर सुद्धा रत्नागिरी कोकण किनारपट्टी सुद्धा कवरिंग करण्याच्या मार्गावरती जास्त प्रमाणात आहे थोडा आपण खाली सरकून बघूया दक्षिण महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे दक्षिण महाराष्ट्राच्या सोलापूर भागात देखील वातावरण हे सक्रिय होईल टक्केवारी मात्र उत्तरेकडील भागांना जास्त असल्यामुळे सोलापूरच्या देखील टक्केवारीमध्ये काही प्रमाणात वाढ होईल पण पाऊस उद्या यांच्याही भागांमध्ये आहे त्यानंतर धाराशिव पट्टा बीड हा जो काही भाग आहे इथे देखील वातावरणाची कंडिशन खूप राहणार आहे त्यामुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आगमन आज आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी केलंय उद्या सुद्धा वीस मेला करणार आहे आता मराठवाड्याची परिस्थिती पाहूयात मराठवाड्याच्या जालना बीड छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना उद्या सुद्धा पाऊस वाढतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या कन्नड सिल्लोड भागांना रेड अलर्ट राहणार आहे त्यानंतर वैजापूर पैठणसुद्धा येलो अलर्टवरती राहण्याची शक्यता आहे म्हणजे काही ठिकाणी विजांचा धोका इथे सुद्धा आहे तर नांदेडच्या बहुतांश भागांमध्ये पाऊस मागच्या तीन दिवसापासून जोर वाढलेला आहे उद्या सुद्धा नांदेडची बरीचशी बाजू तो कव्हर करणार आहे नांदेड यवतमाळचा काही दक्षिणेकडील पट्टा त्यानंतर वसमतचा तुरळक भाग हिंगोलीमध्ये सुद्धा पाऊस थोडा प्रवेश करेल पण सध्या पाऊस हा पश्चिम महाराष्ट्रात जास्त रमला असल्यामुळे ह्या पूर्वी विदर्भातल्या भागांना तसेच पूर्व मराठवाड्यातल्या भागांना त्याचा जोर मात्र काही ठिकाणी बरसतोय पण काही ठिकाणी कमी प्रमाणात राहील राज्यात पुढील काळामध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे त्याबद्दलही आपण बोलूयात सध्याची कंडिशन बुलढाणा नागपूर चंद्रपूर गोंदिया या भागांमध्ये वातावरणाची तीव्रता टक्केवारी घसरलेली जरी असली तरी काही भागांना स्थानिक लेवलत तोच त्या पद्धतीने पाऊस बरसणार आहे बुलढाण्याच्या काही चिखली खामगाव वगैरे भागांमध्ये आहे ते स्थानिक लेवलला आणखी थोडं वाढेल पण छत्रपती संभाजीनंतर नगरनंतर कन्नड सिल्लोड भोकरदास जाप्रभात ते देवगरा जास्त त्याचा प्रवास असणार आहे पश्चिम महाराष्ट्रातली आणखीन काही महत्वाची शहरं देखील आपण घेऊयात तुळजापूर सोलापूरची उत्तरेकडील बाजू भूम परांडा हे देखील सोल, भाग उद्या अवकाळी पावसाच्या लढावरती राहणार आहे त्यानंतर अहिल्या नगर परिसराचा राहता संगमनेर परिसर पाथर्डी परिसर नेवासा परिसर सुद्धा जोर उद्या आणखी वाढणार आहे त्यानंतर नाशिकच्या निफाळ येवळा देवळा पट्ट्यामध्ये सुद्धा आणखी जोर वाढणार आहे इगतपुरी सांगतपुरी परिसर सुद्धा पावसाच्या रडारवरती आणखी येतोय पुण्याच्या सुद्धा सर्व तालुक्यांना उद्याचा जोर वाढणार आहे यातल्या काही भागांना रेड अलर्ट राहण्याची देखील शक्यता जात आहे जळगाव खानदेश धुळे साखरी परिसर सुद्धा वातावरण नेहमी सारखंच राहील त्यामध्ये कामी अधिक बदल राहील पण उद्या जळगावच्या जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये व्याप्ती ही जवळपास वाढताना आपल्याला मॉडेलनुसार दिसते आहे त्यामुळे त्या, त्या पद्धतीने याच्यावरती आप अलर्ट आपल्याला द्यावा लागतोय तर त्या ठिकाणी त्याही भागांना रेड अलर्टचा एरिया बनलेला आहे त्यानंतर महाराष्ट्रातल्या आणखीन काही भागांमध्ये पावसाची भीती ही, भी ही टिकून आहे नांदेड बरोबरच आणखीन काही उत्तरेकडील भाग जसे की वाशिमच्या काही ठिकाणी अकोल्याच्या काही भागांमध्ये पाऊस असेल रिसोड वगैरे भागांना देखील पावसाची मजल तिकून आहे कायम देखील राहणार आहे मित्रांनो जी सायक्लॉनिक सिस्टम जी अरबी समुद्रात बनते आहे त्याचा प्रभाव बावीस तारखेला सरसर दिसू लागेल त्यानंतर हा प्रवाह जो आहे त्यानंतर या प्रवाहाची जी परिस्थिती आहे ही उत्तरेकडील भागांना उत्तर भारताकडे सरकण्याचे चान्सेस आहेत त्यामुळे मान्सून वरती साहजिकच याचा परिणाम होणार आहे आता सातत्यानं पडला जाणारा जो प्रश्न आहे आता हा जे बावीस तेवीसला तेवीसला सहसर हा सायक्लॉन पूर्ण एल पी प्रेशरमध्ये बनून जाईल त्यानंतर सायक्लनची जी सिस्टम आहे ही कुठल्या भागांकडे सरू शकते हे देखील प्रश्न विचारले जातात आणि त्यानुसार हा जो अवकाळी आहे हे जे रेड अलर्ट बनत आहेत हे येलो अलर्ट बनत आहेत काही ठिकाणी विजा कोसळतात ह्याचे चान्सेस किती आहे पश्चिम महाराष्ट्रात सरळ सरळ विजांचा धोका हा सव्वीस तारखेच्या आसपास सत्तावीस तारखेपर्यंत कायम आहे मराठवाड्यात आणि विदर्भात सुद्धा सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत हा धोका कायम आहे त्यानंतर तीस एकतीस पाच तारखेला मान्सून सारखा पाऊस बरसायला महाराष्ट्रात सुरू होईल त्यामध्ये विजांचं प्रमाण झिरो पर्यंत येऊन जाईल त्यानंतर अवकाळीचा गजन अर्जन है है हे जे काही घडतंय महाराष्ट्रामध्ये हे सरळ सरळ आता अवघ्या दहा दिवसाचा खेळ राहिलेला आहे या दहा दिवसामध्ये हे वातावरण पूर्णपणे शांत होऊन जाईल महाराष्ट्रात मान्सून आल्याच्या नंतर मान्सून दडी मारण्याचे चान्सेस तितकेच आहेत ज्या ठिकाणी वळण भरले ज्या ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय त्यांना पेंडवळचा जरी पाऊस झाला तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुखरूप सुरू होतील त्यामुळे त्यामध्ये काही मोठं वावग राहणार नाही सायक्लॉनिक सिस्टीम जी आहे ही जवळपास तेवीस तारखेला संध्याकाळपर्यंत पूर्ण आपला प्रभाव अरबी समुद्रात टाकेल त्यामुळे जे बाष्प बनलेलं आहे त्या बाष्पामध्ये थोडीशी अं वाहट देखील आणखी महाराष्ट्रात होणार आहे तेवीस चोवीसच्या काळामध्ये पावसाचा मेघ योजनेसह जो प्रवास असेल तो दक्षिण महाराष्ट्र तर आहेच त्यानंतर उत्तर सुद्धा वाढणार आहे आणि पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात सुद्धा याचा जोर वाढू शकतो कारण की बाष्पासाठी दोन ठिकाणी डिप्रेशन बनण्याच्या मार्गावरती आहे एक अरबी समुद्र तर दुसरा म्यानमार बंगालच्या उत्तरेकडील खाडीमध्ये हे सक्रिय होणार आहे त्यामुळे महाराष्ट्रातला जो अवकाळ आहे याचा जोर पंचवीस सव्वीस तारखेनंतर हळूहळू संपुष्टात येईल त्यामुळे फक्त पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही भागांना आता खानेच्या भागांना देखील हा पाऊस सक्रिय राहील विजांच्या बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलंय त्यानंतर अवकाळीचा अलर्ट जो आहे तो देखील एकोणीस वीस तारखेचा पाहिलाय त्यानंतर आपण दोघ्यात एकवीस तारखेचा जो अलर्ट आहे तो कुठल्या भागांमध्ये राहील एकवीस तारीख सुद्धा सेम लोकेशन आहे सेम भाग आहे ज्यामध्ये खानदेश बऱ्याच ठिकाणी आहे मराठवाड्यातही बऱ्याच ठिकाणी आहे पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागामध्ये सुद्धा या काळामध्ये जोर वाढतो आहे मराठवाड्याचं जे चित्र आहे आणि पूर्व म पूर्व विदर्भाचं जे चित्र आहे ते सेम टू सेम एकवीस तारखेला देखील जाणार आहे एकवीस तारखेला पूर्व विदर्भाच्या जे काही नागपूर चंद्रपूर गोंदिया वगैरे भाग आहेत या भागांना फक्त मोजक्या ठिकाणी हा गडगडाटी पाऊस पडेल अन्यथा पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि खानदेश या भागांमध्ये पाऊस जे जी सध्या चाल चालू आहे जो सध्या जोर चालू आहे त्या पद्धतीनं या भागांना तो होत राहील आहे उद्याची कंडिशन सगळ्याला समजली आहे उद्या सुद्धा अलर्ट आहे ज्यामध्ये आपण अहिल्या देवीनगरचं नाव घेतलंय पुणे नाशिक वगैरे भाग आहे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात सर्व जिल्हे फक्त सांगली आणि सोलापूरच्या काही मोज मोजक्या भागांना तो आणखी सोडतच राहील त्यामुळे त्या, त्या भागांची कंडिशन देखील येत्या काळामध्ये सुधारणार आहे आता मराठवाड्याची कंडिशन देखील पाहिली त्यामध्ये जालना परळी वज्रा वगैरे जे भाग सांगितले आपण लातूर सह याच्यामध्ये बरसणार आहे नांदेड सगळे भाग याच्यामध्ये घेणार आहे पण कंडिशन मात्र साठ ते पासष्ट टक्क्याच्या आत आहे पस्तीस टक्के भागांना तो पाऊस होणार नाही वाऱ्यामुळे म्हणा किंवा ढगांची जी कंडिशन चालू आहे ढगपुटीसारखं बसणं एकाच ठिकाणी बसून तो मोकळा होणं